नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत. नंदुरबार जिल्हा शहादा, शहादा शहरातील प्रकाशा रस्त्याने असलेल्या दुकानांना भीषण आग. प्रकाशा रस्त्यावरील 8 ते 9 दुकानांना भीषण आग लागल्याचे अनुमान. चारचाकी वाहनांचे गॅरेज, मंडप साहित्याची दुकाने, इलेक्ट्रिक दुकान, साऊंड सिस्टम आणि अनेक दुकानांना भीषण आग लागल्याचे समजते. घटनास्थळी शहादा नगरपालिका अग्निशामक दाखल झालेले आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशामक दलाची शर्थीने प्रयत्न सुरू आहेत. भीषण आगीत 50 ते 60 लाख रुपयाच्या वरचे नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सदर आगीत मोठा ट्रक जळून सुद्धा खाक झालेला आहे, तर मोठे चारचाकी वाहन देखील जळाल्याची माहिती समोर आलेली आहे. आग नेमकी कशामुळे लागली हे अद्यापही कळालेले नाही. बघत रहा Lekhani Shashtra news. Nandurbar जिल्हा विशेष प्रतिनिधी दगडू निकुम यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र. प्रिय रसिक प्रेक्षक बांधवांनो, तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.